फॉर क्लास फोर आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथी साठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन पाठ चौऱ्याहत्तर रंजना आणि संतोष निघालेत वराती बरोबर मी मात्र इथे सावलीत बसणार आहे रंजना चल आपण पण जाऊया बँड बरोबर शरद दादा कम विल गो विथ द बँड येस शरद दादा कम विथ विथ विल गो बँड ओके वे विल विल गो गो द टू कसं म्हणायचं रे संतोष द द्राईड विल गो टू द द्राईड ग्रुम्स हाऊस Oh, okay. Let's go with the band. You can show me your school, your friend's house. Yes. We will show you the new hospital. We will show you my sister's balwadi, and we will show you my father's office. Look, those men are dancing. Who? They? loko band so those men are dancing. Ranjana, Santosh, why don't you dance? I don't want to dance. I also don't want to dance. Why? Don't you like dancing? I like to dance, but I don't want to dance. Why? Mm, I feel. Shy. Shy. Do you feel shy? yes i feel shy i don't want to dance here on the road lasvati i feel shy to dance on the road <laughs> okay okay it's all right sharadada see that green building that is my father's office oh your father's office mm, uh, what does your father do माय फादर इज अ पुसमॅन ओ राईट युअर फादर इज अ पुलिसमॅन सो ट इज दरदा सी देर इज अ न्यू हॉस्पिटल संतोष ते बघ नवीन दवाखान्यावर नाव लिहिलं आहे इंग्रजी जनविकास जनविकास हॉस्पिटल गुड संतोष संतोष तू वाचत उभा राहू नकोस बँड पुढे निघून जातोय चल येस येस कमॉन संतोष रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो कोणाच भुंकण आहे आठवतंय का या कुत्र्याचं नाव ओ मोती लोक देर इज मोती Mangala's dog. But where is Mangala? Look up. Mangala is near the window. Mangala, come down. Come with us. Where is it? Where is it? Ranjana, is this Mangala's house? Yes. This is Mangala's house, and that is Anwar's house. And what is that? That small white building that is the post office and what is that big building there that is our school oh yes i can read the name vivekanand school now why have we stopped stop stop monja kavichatur is tumantuwe upon katham lo

आता काय झालं का थांबली बरात रस्त्यात एक ट्रक बंद पडली आहे ओके नाव आय हॅव वी स्टॉप्ड दिस इज ब्राईट ग्रुम्स हाऊस वरात इथं थांबणारच दिस इज देत रे आता घरी जाऊया चल पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल आय विल गो टू चेन्नई शी विल रीड अ बुक They will play cocoa. Radha will eat a chilby. John and Amit will play cricket. रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आजच्या पाठात तुम्ही भविष्य काळातली वाक्य ऐकली दे विल प्ले खो खो राधा विल ईट अ जिलबी वी विल गो टू चेन्नई ही सगळी वाक्यं भविष्य काळातली आहेत म्हणजे पुढे काय होणार आहे त्याबद्दलची आहेत म्हणजे आम्ही चेन्नईला जाणार आहोत वी विल गो टू चेन्नई वी विल गोइंग टू चेन्नई असं नाही म्हणायचं हां? वी विल गो टू चेन्नई हे वाक्य बरोबर आहे आज मी अशीच काही चुकीची वाक्य म्हणेन आणि तुम्ही ती दुरुस्त करून बरोबर वाक्य म्हणायचं घंटा वाजली की एकाने उभं राहायचं इंग्रजीत चुकीचं वाक्य म्हणेन तू ते दुरुस्त कर आय विल मेकिंग टी आय विल मेक टी हे वाक्य बरोबर आहे दुसरं मूल तयार आता हे वाक्य दुरुस्त करून सांग शी विल डान्सिंग शी विल डान्स असंच म्हणालास ना गुड आता दुसरं मूल यात काय चुकतंय सांग बघू ही विल गोइंग टू Mumbai. He will go to Mumbai. Right. Dusra kon tari tayar? Aankhin ek aik ani baro sang. She will eating a. बिस्किट शी विल ईट गुड। अरे वा माझ्या चुका तुम्ही दुरुस्त करू शकता आता आता आपण वेगळ्या प्रकारचा सराव करूया पुन्हा घंटा वाजली की टीचर एका मुलीला किंवा मुलाला उभं करतील माझं मराठी वाक्य नीट ऐकून ते वाक्य इंग्रजीत म्हणायचे तुमचे टीचर लागली तरच मदत करतील हो हे वाक्य नीट ऐक आणि मग इंग्रजीत म्हण मी मुंबईला जाईन विल गो टू मुंबई राईट लक्षात घ्या हय विल गोइंग असं म्हणायचं नाही आय विल गो असं म्हणायचं आता दुसरं मूल आता हे वाक्य इंग्रजीत म्हण सुधीर कॉफी बनवेल सुधीर विल मेक कॉफी बरोबर। आता हे वाक्य इंग्रजीत आम्मी क्रिकेट खेल वी विल प्ले क्रिकेट व्हेरी गुड आता भविष्य काळातलं हे वाक्य इंग्रजीत पण हेमा बिस्किट खाईल हेमा विल ईट अ बिस्किट आता कोण सांगणार आता हे वाक्य इंग्रजीत म्हण मी इंग्रजी बोलीन आय विल स्पीक इंग्लिश गुड आता पुढची पंधरा मिनटं मुलांकडून भविष्य काळातली मराठी वाक्य इंग्रजीत सांगण्याचं टीचर सराव घेतीलच आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी शिक्षक बंधू भगिनीं या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात